सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि एमबीए कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक ए ग्रेड असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं एमबीए, पॉलिटेक्निक, इंजिनिअरिंग मधील सात ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. एपीएमसी बाजारात परदेशी सफरचंदाला मोठी मागणी. नवी मुंबईतील एपीएमसी बाजारात परदेशी सफरचंदाला मोठी मागणी वाढत चालली आहे. विविध देशातील सफरचंद सध्या बाजारात उपलब्ध आहेत. वॉशिंग्टन, चायना, न्यूझीलंड अशा परदेशातून सफरचंद दाखल होत आहेत.
तर तीन हजार रुपयांपासून सफरचंदाची पेटी विकली जात आहे. चवीला स्वादिष्ट असल्याने ग्राहकांचा प्रतिसाद आहे. मात्र सध्या सीझन संपत आल्याने लवकरच भारतातील सफरचंदाची आवक सुरू होणार असल्याचं व्यापाऱ्यांनी म्हटलंय. पाहूया काय म्हणतात ते.
भैया, अभी बहुत सारे एप्पल्स आ रहे हैं मार्केट में, कहाँ से, कैसे?
बहुत सारे अभी एप्पल आ रहे हैं। अभी इंडियन का सीजन शुरू हो रहा है तो इम्पोर्टेड अभी कम बिक रहा है। अभी इंडियन जब आएगा तो इम्पोर्टेड अभी कम हो जाएगा। अभी इम्पोर्टेड बिक रहा है ज़्यादा। वॉशिंगटन है, आरडी है, न्यूजीलैंड है, वहाँ से आ रहा है अभी वॉशिंगटन से।
कंट्री वगैरह कौन सा?
हाँ, कंट्री से आ रहा है। और चाइना का ग्रेप्स आ रहा है।
और क्या रेट डिफरेंट?
डिफरेंट तो अभी तीन हज़ार से लेके चार साढ़े चार हज़ार रुपये तक की पेटी है, बॉक्स है।
और शुरुआत में क्या फर्क हुआ, मतलब क्या बड़े दाम उसके लिए?
हाँ, रेट बढ़े।
शुरुआत से।
क्वालिटी की क्वालिटी जैसी क्वालिटी है वैसी रेट बढ़ता है।
अभी इंडियन एप्पल कब शुरू होंगे?
इंडियन एप्पल अभी पंद्रह बीस दिन से चालू होगा, स्टार्ट होगा। अभी तो नहीं आ रहा है कलर, पूरा कलर में बीस पच्चीस दिन के बाद आएगा।
आपका नाम?
मोहम्मद उमर।